फ्रेंड्स, तर चला आज आपल्याला बनवायची आहे डाळ, मम्मीची स्पेशल डाळ. आणि मला खूप आवडते मम्मीची स्पेशल डाळ आणि माझी मम्मी खूप छान करते. तर तुम्ही पण बघू शकता, मम्मीने थोडीशी जिरे टाकलेलं आहे, थोडी हिरवी मिरची टाकलेली आहे आणि नंतर खोबऱ्याचा किस असतो तो टाकलेला आहे. नंतर डाळ स्वच्छ करून ठेवली होती, नंतर थोडीशी हळद टाकलेली आहे. जी डाळ स्वच्छ करून ठेवली होती ती आता आपण त्याच्यामध्ये मिक्स केलेली आहे. वरून वरून थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे, नंतर त्याच्यावरून थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि आता कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. आपली डाळ दहा मिनिटामध्ये तयार होणार आहे. तर मम्मी मेथी साफ करत होती आणि मला देवपूजा करायची होती. माझी देवपूजा झाल्यानंतर मम्मी लगेच भाकरीला सुरुवात केली मम्मीने आणि लगेच भाकरी पण करून घेतल्या. चला भाकरी झाल्यानंतर लगेच तव्यातच मेथीची भाजी करायची होती. मम्मीने थोडीशी जिरी टाकली, नंतर लाल मिरची वाटून घेतली होती, त्याच्यामध्ये थोडी लाल मिरची आणि शेंगदाणे टाकले होते. नंतर मम्मीने मेथी घेतली, नंतर ही तव्यातली मेथी असते मित्रांनो, ही खूप छान लागते, तुम्ही पण एकदा ट्राय करा. तर तुम्हाला हा ब्लॉग थोडा जरी आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका.